कर्नाटकच्या बेलथांगडी न्यायालयात अकरा जुलै रोजी नेहमीप्रमाणे कामकाज सुरू होतं. अचानक न्यायालयाच्या परिसरात गर्दी वाढली. लोकांना काही समजण्यापूर्वीच कडक बंदोबस्तात एक व्यक्ती न्यायालयाच्या आवारात शिरला. पूर्णपणे काळ्या कपड्यात झाकलेल्या त्या व्यक्तीच्या मागे वकिलांची फौज उभा होती. न्यायालयात सदर सफाई कर्मचाऱ्याने केलेल्या दाव्यानं संपूर्ण कर्नाटकासह देश हादरलाय. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा दरम्यान बलात्काराच्या पीडित मुली, महिला आणि पुरुषांचे जवळपास शंभर मृतदेह वेगवेगळ्या ठिकाणी दफन केले होते, असा दावा सदर सफाई कर्मचाऱ्यानं केलाय. एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळं मी इतकी वर्ष गप्प होतो, असं या सफाई कर्मचाऱ्यानं म्हटलं आहे. सदर व्यक्ती धर्मस्थळ स्थित एका प्रसिद्ध धार्मिक संस्थेत काम करत होता. त्यानं भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे त्र्याऐंशी अंतर्गत मॅजिस्ट्रेटसमोर जबाब नोंदवला. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदापर्यंत धर्मस्थळ परिसरात सदर सफाई कामगार म्हणून काम करत होता. या काळात त्याला अनेक क्रूर हत्या केल्यानंतर मृतदेह दफन करण्यास भाग पाडण्यात आलं. सफाई कामगारानं त्याच्या जबाबात असंही म्हटलं आहे की पुरलेल्यांमध्ये बारा वर्षांपेक्षा कमी वयाच्या आणि शारीरिक आणि मानसिक छळ झालेल्या अनेक मुली होत्या. मी नग्न अवस्थेतील अनेक महिलांचे मृतदेह पाहिले आहेत, असंही या सफाई कर्मचाऱ्यानं सांगितलं. सफाई कर्मचाऱ्यानं मॅजिस्ट्रेटसमोर जबाब नोंदवताना फोटो आणि पुरावे देखील दिले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये जेव्हा मी मृतदेह दफन करण्यास नकार दिला आणि पोलिसांना या प्रकरणाची माहिती देणार होतो, तेव्हा त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं मला मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. तक्रार करणाऱ्या सदर सफाई कर्मचाऱ्यानं असंही जबाबात म्हटलंय की धर्मस्थळ गावाभोवती अनेक ठिकाणी हे मृतदेह पुरण्यात आले. याशिवाय काही मृतदेह जाळण्यासाठी डिझेलचा वापरही करण्यात आला होता. या सगळ्यामागे काही शक्तिशाली लोक आहेत. जर त्याला पुरेशी सुरक्षा दिली तरच तो त्या लोकांची ओळख उघड करू शकेल, असं या सफाई कर्मचाऱ्यानं म्हटलं आहे. सदर प्रकरणावरून सर्वोच्च न्यायालयाच्या वरिष्ठ वकिलांच्या एका टीमनं तपासासंदर्भात गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. दरम्यान कर्नाटक सरकारनं रविवारी म्हणजेच वीस जुलै रोजी या प्रकरणाचा तपास करण्यासाठी एक विशेष तपास पथक म्हणजेच special investigation team S I टीची स्थापना केली आहे. या एस आय टीचं नेतृत्व डी जी पी दर्जाचे अधिकारी प्रणब मोहंती करत आहेत. तर मित्रांनो, अशी ही खळबळजनक घटना कर्नाटकामधून समोर आलेली आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.